मराठा आरक्षणासाठी मोठा दिवस, उच्च न्यायालयात आज महत्त्वपूर्ण सुनावणी. मराठा आरक्षणासाठी आज मोठा दिवस आहे. कुणबीच्या सगळे सोयऱ्यांना जातीचं प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी सरकारने काढलेल्या अधिसूचनेच्या विरोधात आज उच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. या अधिसूचनेविरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर आज ही सुनावणी होणार आहे. यापूर्वी या याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्यास उच्च न्यायालयाने नकार दिला होता. मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेच्या तातडीच्या सुनावणीसाठी इतके आग्रही का, असा प्रश्न विचारत उच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांना थोडे थांबण्याचा सल्ला दिला होता. त्यानंतर आता आज या याचिकेवर सुनावणी होणार आहे. त्यामुळे न्यायालयात याबाबत काय निर्णय घेते याकडे राज्यातील सर्व समाजाचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने 26 जानेवारी 2024 रोजी मराठा आरक्षणाच्या संदर्भात एक अधिसूचना मसुदा जारी केला होता. यात ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले आहे त्यांच्या सगळे सोयऱ्यांना देखील प्रमाणपत्र दिले जाईल अशी दुरुस्ती राज्य शासनाकडून करण्यात आली होती. मात्र हा निर्णय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या विसंगत असल्याचा दावा याचिकाकर्त्यांनी केला आहे. या याचिकेवर आज मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश DK Upadhyay, न्यायाधीश आणि आरिफ एस डॉक्टर यांच्या खंडपीठासमोर याबाबत सुनावणी होणार आहे. मराठा समाजातील ओबीसींच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्यात येऊ नये या मागणीसाठी OBC welfare फाउंडेशनने सरकारच्या या निर्णयाला न्यायालयात आव्हान दिलं आहे. राज्य सरकार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसींच्या आरक्षणावर प्रभाव टाकत असल्याचे या जनहित याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. याचिकाकर्त्यांनी वकिलांना मराठा समाजाला ओबीसीमध्ये मागच्या दरवाजातून प्रवेश दिला जात असल्याचा आरोप केला आहे. याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी न्यायालयात म्हटलं की 2021 मध्ये मराठ्यांना आरक्षण देण्याचा महाराष्ट्र सरकारचा निर्णय घटनाबाह्य ठरवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन आरक्षणाचा लाभ देण्याचा निर्णय घेऊन त्यांना बॅकडोर एंट्री देत आहे. त्यामुळे या निर्णयाला स्थगिती देण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.